महापौर उपमहापौरांचा अमेरिका Daura, दौऱ्यानंतर परतल्यावर विकासाच्या गोष्टी, दौऱ्याचा उपयोग होणार. महापौर उपमहापौरांसह सर्वपक्षीयांच्या 10 सदस्यांनी अमेरिकेतल्या सॅन होजे राज्याचा Daura पूर्ण केलाय. त्यांच्या या दौऱ्याचा पुणेकरांना चांगलाच फायदा होणार असल्याचं दिसतंय. सॅन होजेचा Daura करून परतलेले पुणेकरांचे हे शिष्टमंडळ अमेरिकेतल्या विविध विकास कामांबाबत तोंड भरून कौतुक करताना दिसतायत आणि त्याचबरोबर त्यांच्या तुलनेत आपल्याकडे काय उणीवा आहेत याबाबतही चर्चा करताना दिसतायत. त्यामुळे अमेरिकाचा हा Daura पुणेकरांसाठी चांगलाच फायद्याचा ठरत असल्याचं दिसतोय. कोथरूड परिसरातील मोरे विद्यालयासमोरील भुयारी मार्गाचं उद्घाटन केल्यानंतर दीपक मानकर आणि वैशाली बनकर माध्यमांशी बोलत होत्या.
निश्चितपणे आजची जे चांगला फायदा होईल, कारण ज्यावेळेस अमेरिकेला आम्ही गेलो तर सर्व पक्षाचे नेते आम्ही त्या ठिकाणी गेलो, त्यामुळं तिथले जे काही आम्ही म्हणजे वाहतुकीचा म्हणजे कुठल्याही प्रकारच्या ज्या सुविधा त्या ठिकाणी आहेत त्या जर पाहिल्या तर अतिशय म्हणजे जवळजवळ अमेरिका आपल्या जवळजवळ 100 वर्ष पुढं आहे.
शहीद भगतसिंग भुयारी मार्गाचं उद्घाटन झालं, पण उर्वरित राहिलेलं भुयारी मार्गाचं काम आता अमेरिकेच्या पातळीवर होणार अशी चिन्ह दिसतायत. कारण या भुयारी मार्गात भगतसिंहांवरची छायाचित्र लावली जाणार आहेत, त्याचा ट्रेंड मात्र बदलला जाणार आहे.